मित्रांनो, आपण या व्हिडिओमध्ये येणाऱ्या दिवसात राज्यात पाऊस कसा असणार आहे, सरासरीच्या तुलनेत राज्यात कोणत्या भागात पाऊस वाढणार आहे आणि कोणत्या भागात पाऊस कमी पडणार आहे या संदर्भातला अपडेट या व्हिडिओमध्ये तुम्हाला समोर मी सांगण्याचा प्रयत्न करणार आहो. आज हवामान केंद्राकडून मोठा अपडेट आलेला आहे. राज्यामध्ये पुढच्या दोन आठवड्यामध्ये कसा पाऊस पडणार आहे या संदर्भात आपण तुम्हाला डिटेलमध्ये संपूर्ण माहिती समोर देण्याचा प्रयत्न करणार आहोत. सध्याच्या काळातले जर आपण हवामान प्रणाली तुम्हाला सांगितल्या तर एक कमी दाबाचा क्षेत्र उत्तर ओडिसाच्या भागावर बनलेला आहे, एक सर्क्युलेशन इकडे मध्य प्रदेशच्या भागावर बनलेला आहे. या व्यतिरिक्त तुम्ही पाहू शकता सध्याच्या काळामध्ये आपल्या राज्यात काही भागात तुरळक ठिकाणी हलके पावसाचे ढग आपल्याला पाहायला भेटत आहेत. आपण इथे पाहिलं तर अहिल्यानगर, छत्रपती संभाजीनगर, तसंच इकडे कल्याण डोंबिवली या भागामध्ये तुरळक ठिकाणी हलकेशी ढग आपल्याला पावसाचे पाहायला भेटत आहेत. सध्या इकडे नंदुरबार आणि जळगावच्या भागामध्ये तुरळक ठिकाणी हलके पावसाचे ढग पाहायला भेटत आहेत आपल्याला. तसंच आपण जर विदर्भाचा भाग बघितला तर विदर्भाच्या भागामध्ये सुद्धा तुरळक ठिकाणी हलकेसे ढग आपल्याला पावसाचे पाहायला भेटत आहेत. आणि विदर्भात सुद्धा आज अकोला, वाशिम, यवतमाळ याचा आसपासच्या भागामध्ये काही ठिकाणी, काही तालुक्यांमध्ये, काही गावांमध्ये चांगला पाऊस पाहायला आज दिवसभरात भेटलेला आहे. रात्री उशिरा सुद्धा विदर्भात काही भागामध्ये पाऊस पाहायला भेटू शकते आणि हा पाऊस उद्या सकाळपर्यंत सुद्धा विदर्भातील काही भागांमध्ये पाहायला भेटू शकते. मित्रांनो, आपण पावसाची स्थितीचा अंदाजा तुम्हाला दिला तर सत्तावीस तारखेपासून तीन जुलैचा मधात राज्यामध्ये सरासरीच्या तुलनेत विदर्भ, मध्य महाराष्ट्र तील उर्वरित भाग आणि इकडे मराठवाड्यामध्ये अनेक भागामध्ये सरासरीच्या तुलनेत कमी पाऊस पडण्याची शक्यता आहे. दक्षिण पश्चिमच्या भागात सुद्धा कमी पाऊस पडणार आहे. यामध्ये कोल्हापूर आणि सोलापूर, सांगलीच्या भागातही कमी पाऊस होण्याची शक्यता आहे. तसंच आपण इकडे कोकण किनारपट्टीचा उत्तर भाग बघितला, यामध्ये रायगड, रत्नागिरी आणि मुंबई, पालघर, तसंच इकडे नाशिकचा अतिपश्चिम भाग आणि इकडे नंदुरबार, धुळे आणि नाशिकचा अतिपूर्व पश्चिम भाग या भागामध्ये सरासरीच्या तुलनेत अधिक पाऊस पडण्याची शक्यता हवामान केंद्राकडून सत्तावीस तारखेपासून तीन तारखेचा मधात सांगण्यात आलेला आहे. या भागामध्ये असा पाऊस सध्या राहू शकते आणि राज्यामध्ये सरासरीच्या तुलनेत खास करून विदर्भामध्ये पाऊस कमीच पडणार आहे अशी शक्यता हवामान केंद्राकडून सांगण्यात आलेला आहे. त्यानंतर जर चार तारखेपासून दहा तारखेचा मधातला आपण अंदाजा तुम्हाला दिला तर विदर्भामध्ये सरासरीच्या तुलनेत पाऊस अधिक पडण्याची शक्यता आहे. म्हणजे अतिशय आनंदाची बातमी म्हणजे शेतकऱ्यांसाठी चार तारखेपासून दहा तारखेचा मधात विदर्भामध्ये साधारणपणे जास्त पाऊस पडणार आहे. यामध्ये नागपूर, वर्धा, अम अमरावती, तसंच इकडे बुलढाणा, अकोला, वाशिम, यवतमाळ, चंद्रपूर, गडचिरोली, बुलढाणा, अकोला या संपूर्ण भागामध्ये आणि इकडे भंडारा, गोंदिया या भागात संपूर्ण भागामध्ये सा साधारणपणे जास्त पाऊस पडणार आहे चार तारखेपासून दहा तारखेचा मधात असा हवामान केंद्राकडून सांगण्यात आलेला आहे. त्याच काळात मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यामध्ये सामान्य पाऊस पडणार आहे अशी शक्यता आहे. आणि इथे कोकण किनारपट्टीमध्ये चार तारखेपासून दहा तारखेचा मधात साधारणपणे जास्त पाऊस आपल्याला पाहायला भेटणार आहे. सरासरीच्या तुलनेत पाऊस वाढणार आहे आणि या भागात सुद्धा अशी परिस्थिती पाहायला भेटणार आहे. अकरा तारखेपासून सतरा तारखेचा मधात राज्यातील बहुतांश भागामध्ये सरासरीच्या तुलनेत पाऊस कमी पडणार आहे अशी शक्यता हवामान केंद्राकडून वर्तवण्यात आलेली आहे. आणि त्यानंतर जर आपण समोर बघितलं तर अठरा तारखेपासून चोवीस तारखेचा मधात राज्यातील संपूर्ण भागामध्ये सरासरीच्या तुलनेत कमी पाऊस पडणार आहे असं अंदाजा वर्तवण्यात आलेला आहे. असं हवामान केंद्राकडून अंदाजा पुढील चार आठवड्याचा वर्तवण्यात आलेला आहे. तर पुढील चार आठवड्याचा अंदाजा हवामान केंद्राकडून नेमका काय वर्तवण्यात आलेला आहे या संदर्भातला जर की मी तुम्हाला डिटेलमध्ये अंदाजा दिला तर मध्य महाराष्ट्र आणि कोकणातील काही भाग सोडला तर इतर ठिकाणी सरासरीचा पेक्षा कमी पाऊस पडण्याची शक्यता आहे. यामध्ये सत्तावीस तारखेपासून तीन जुलैचा मधात अशी परिस्थिती राज्यामध्ये असू शकते अशी शक्यता हवामान केंद्राकडून वर्तवण्यात आलेली आहे. दुसऱ्या आठवड्यामध्ये चार तारखेपासून दहा तारखेचा मधात कोकण, पश्चिम महाराष्ट्र, विदर्भ सरासरीपेक्षा जास्त पाऊस पडण्याची शक्यता असणार आहे. इतर ठिकाणी सरासरीचा किंवा कमी पाऊस पडण्याची शक्यता असणार आहे. म्हणजे कोकण किनारपट्टी, पश्चिम महाराष्ट्र आणि विदर्भाचा भागात सरासरीचा तुलनेत चार तारखेपासून दहा जुलैच्या मधात जास्त पाऊस पडण्याची शक्यता दिसत आहे. त्यानंतर तिसऱ्या आठवड्यामध्ये अकरा तारखेपासून सतरा तारखेच्या मधात उत्तर मध्य महाराष्ट्रातील काही भाग सोडला तर इतर सरासरीच्या तुलनेत कमी पाऊस पडण्याची शक्यता हवामान केंद्राकडून वर्तवण्यात आलेला आहे. त्यानंतर जर आपण आठवडा चौथा बघितला तर अठरा तारखेपासून चोवीस तारखेच्या मधात संपूर्ण महाराष्ट्रात सरासरीच्या पेक्षा कमी पाऊस पडण्याची शक्यता आहे. यामध्ये पहिल्याचा दोन आठवडे जे आपण तुम्हाला सांगितले यामध्ये अचूक हवामान अंदाज असू शकते. त्यानंतर त्यानंतरचा हवामान अंदाज जे असतो त्यामध्ये येणाऱ्या दिवसामध्ये हवामान केंद्राकडून अपडेट्स देण्यात येतात, तर त्यामध्ये आपण तुम्हाला येणाऱ्या व्हिडिओजमध्ये नक्कीच याबद्दलचा अपडेट देणार आहोत. मित्रांनो, जर आपण पुढच्या चोवीस तासाचे हवामान केंद्राकडून दिलेले इशारे बघितले तर यामध्ये तुम्ही पाहू शकता रायगड, घाट पुणे, तसंच इकडे घाट सातारा आणि रत्नागिरीला ऑरेंज अलर्ट देण्यात आलेला आहे. या भागामध्ये मुसळधार पाऊस पडणार आहे आणि एक दोन ठिकाणी अतिशय जोरदार स्वरूपाचा पाऊस होऊ शकते. पालघर, ठाणेमध्येही मुसळधार पाऊस पडू शकते. घाट नाशिकच्या भागातही मुसळधार पाऊस पडू शकते. सिंधुदुर्ग आणि घाट कोल्हापूरच्या भागातही मुसळधार पाऊस पडू शकते अशी शक्यता हवामान केंद्राकडून पुढच्या चोवीस तासांसाठी वर्तवण्यात आलेली आहे. त्यानंतर नागपूर आणि भंडारामध्ये मुसळधार पाऊस पडणार आहे असा अंदाजा हवामान केंद्राकडून वर्तवण्यात आलेला आहे. नंदुरबार, धुळे, जळगाव, <coughs> छत्रपती संभाजीनगर, जालना, ब बुलढाणा, अकोला, वाशिम, य अमरावती, इकडे अम यवतमाळ, वर्धा, तसंच गोंदिया, चंद्रपूर आणि गडचिरोली या भागाला येलो अलर्ट देण्यात आलेला आहे. या भागामध्ये विजेच्या कडकडाटासोबत वादळी वाऱ्यांसोबत किमान चाळीस ते पन्नास किलोमीटर प्रति तासाच्या वेगाने वादळी वाऱ्यांसोबत पाऊस होण्याची शक्यता इथे वर्तवण्यात आलेली आहे हवामान केंद्राकडून.
मित्रांनो, मागील चोवीस तासाचा जर आपण तुम्हाला पावसाचा आकडा दाखवला तर पाहू शकता इकडे कोकण किनारपट्टीमध्ये अलिबागच्या भागात आपल्याला हलका पाऊस पाहायला भेटलेला आहे. डहाणूच्या भागात हलका पाऊस झालेला आहे. गोव्यामध्ये चौदा पॉईंट आठ एम एम पाऊस झालेला आहे. मुंबईचा सेंट्रल आणि सांताक्रूजच्या भागामध्ये हलका पाऊस झालेला आहे. रत्नागिरीमध्येही हलका पाऊस मागच्या चोवीस तासांमध्ये पाहायला भेटलेला आहे. त्यानंतर अहिल्यानगरमध्ये दहा एम एम पाऊस, जळगावमध्ये दहा एम एम पाऊस, जेनूरमध्ये तीन एम एम पाऊस, कोल्हापूरमध्ये सहा एम एम पाऊस, महाबळेश्वरमध्ये दोन एम एम पाऊस, पुण्याचा भागात सोळा एम एम पाऊस आणि सांगलीमध्ये पाऊस झालेला नाही आहे. सातारा आणि सोलापूरमध्ये दहा एम एम पाऊस आपल्याला मध्य महाराष्ट्राच्या भागामध्ये पाहायला भेटलेला आहे. मराठवाड्याचा भाग बघितला तर चौ सतरा पॉईंट चार एम एम छत्रपती संभाजीनगर, नांदेडमध्ये seventy six point one M एममध्ये पाऊस झालेला आहे. म्हणजे बऱ्यापैकी भागात मुसळधार पाऊस झालेला आहे नांदेडमध्ये. तसंच इकडे धाराशिवच्या भागामध्ये पाऊस झालेला नाही आहे आणि परभणीमध्ये बऱ्यापैकी भागात चांगला पाऊस पाहायला भेटलेला आहे. विदर्भामध्ये मागच्या चोवीस तासात बऱ्यापैकी भागात चांगला पाऊस झालेला आहे. अकोलामध्ये सा हलका पाऊस झालेला आहे, सा सात पॉईंट सात एम एम पाऊस. अमरावतीमध्ये चार पॉईंट चार एम एम हलका पाऊस झालेला आहे. ब्रह्मपुरीमध्ये सात पॉईंट दोन पाऊस झालेला आहे एम एम आणि बुलढाणामध्ये forty seven point zero M M पाऊस झालेला आहे. म्हणजे बऱ्यापैकी भागात चांगला मध्यम हलका मध्यम पाऊस झालेला आहे. चंद्रपूरमध्ये पाच एम एम पाऊस हलका पाऊस झालेला आहे आणि नागपूरमध्ये बत्तीस पॉईंट चार एम एम पाऊस झालेला आहे. वर्धामध्ये चार पॉईंट दोन पाऊस झालेला आहे आणि यवतमाळमध्ये सिक्स्टी सिक्स पॉईंट सहा एम एम असा पावसाची नोंद मागच्या चोवीस तासांमध्ये झालेली आहे. मित्रांनो, पुढच्या चोवीस तासांमध्ये विदर्भात तुरळक ठिकाणी हलक्या पावसाच्या सरी तर एक दोन ठिकाणी मध्यम पावसाच्या सरी आपल्याला पाहायला भेटू शकतात. अमरावती, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया या भागामध्ये तुरळक ठिकाणी पाऊस पडू शकते आणि काही ठिकाणी जोरदार स्वरूपाचा पाऊससुद्धा पुढच्या चोवीस तासांमध्ये पाहायला भेटू शकते. अकोला, बुलढाणा, वाशिम, अमरावती आणि इकडे चंद्रपूर, गडचिरोलीमध्ये तुरळक ठिकाणी हलके पावसाचे सरी तर एक दोन ठिकाणी मध्यम पावसाचे सरी पाहायला भेटू शकतात अशी शक्यता असणार आहे. नंदुरबार, धुळे, जळगावमध्ये हलक्या पावसाचे सरी पाहायला भेटू शकतात. नाशिक, छत्रपती संभाजीनगर, जालना, हिंगोली, नांदेड, परभणी, धाराशिव, पुणे, सातारा, सोलापूर या भागामध्ये तुरळक ठिकाणी हलक्या पावसाची सरी होऊ शकतात पुढच्या चोवीस तासांमध्ये. त्यानंतर जर आपण इकडे कोकण किनारपट्टी घाटमाथ्याचा भाग बघितला तर पालघर, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, कोल्हापूरचा घाटमाथ्याचा भाग, साताराचा घाटमाथ्याचा भाग, पुण्याचा घाटमाथ्याचा भाग, नाशिकचा घाटमाथ्याचा भागांपर्यंत पुढच्या चोवीस तासांमध्ये मुसळधार पाऊस होण्याची शक्यता कायम असणार आहे आणि हा पाऊस येणाऱ्या दिवसामध्ये सुद्धा आपल्याला पाहायला भेटणार आहे. तर या व्हिडिओमध्ये आणि अपडेटमध्ये बस इतकंच. व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.